काय आशिष, काय झालं तुला?
हा
बरा वाटत नाही?
नाही दादा, असा काही नाही, असंच बसलो होतो.
दोन तीन दिवस बघताय असंच बसून असतोस.
नाही काही नाही, असंच होतो जरा.
तू मला दादा म्हणतोस की नाही, भाऊच म्हणतोस की नाही मला तू? मग काय असेल तर सांग मला, मन तरी हलका होईल तेवढा.
अरे दादा तुला कसा सांगू, अरे तू माझ्या घरची परिस्थिती बघतायस ना.
अरे लहानपणापासून आपण एकत्र वाढलो आहोत. तुझी आणि तुझ्या घरची परिस्थिती माहिती आहे रे मला. सगळे कोण बोटीवर गेले, तूच एकटो आलास गावात. का जाणार नाहीस बोटीवर?
नाही दादा राहू दे, मी यंदाच्या वर्षी बोटीवरच नाही जाणार आहे.
का?
अरे दादा आज सहा वर्ष मी बोटीवर धंदो करताय, माझा परिवार सोडून मी तिकडे राब राब राबताय. अरे पण कुठच्या वर्षात कधी लाख रुपये बघलेत नाही रे. अरे सगळ्यांना पैसे सुटतात, पण मी एकटोच असो आहे की हात हलवत घरा येता, फक्त वीस पंचवीस हजार रुपये घरा घेऊन येता रे फक्त. अरे काय भागणार मला सांग दादा तू. ह्या याच्यात सांग दादा, मी घर कसा चालव? अरे घरात माझे आई बाबा आहेत, माझी बारकी बारकी भावंड आहेत रे. अरे त्यांचं शिक्षण आहे, त्याच्यात आई बाबांचा आजार पण आहे. अरे मग ह्या एवढ्याशा पैशात मी सगळं कसा घर भागव रे? एक ते मला कुठल्याच वर्षाला पैसे सुटत नाही. चला वर्षाला हाय ताच हाय, कुठल्या पण बोटीवर जा ताच. चला माझा आहे ना नशीबच फुटका आहे रे दादा. मग एवढा सगळा असून ह्या देवाला माझी थोडी पण दया येत नाही काय रे?
अरे आशिष, शांत हो. हा जीवनच असा आहे. हा बघ आशिष, दूध आहे ना एका दिवसात खराब होते, पण त्या दुधापासून बनवलेलं दही मात्र दोन दिवसात खराब होते. दह्यापासून बनवलेलं ताक चार दिवसात खराब होते आणि त्या ताकापासून बनवलेलं लोणी आठ दिवसात खराब होते. त्याच लोणीपासून बनवलेलं तूप मात्र कधीच खराब होत नाही रे. काय गंमत आहे ना आशिष. आयुष्याचा पण असंच विचार कर. अरे चार दिवस वाईट आले म्हणून असं खचून जाऊ नको रे, कारण या वाईट दिवसात सुद्धा तुमचे सुखाचे चार दिवस लपलेले असतात.
होय रे दादा. अरे दादा, तू बोलतेस बरोबर आहे, सगळं पटतंय मला, पण हे ना माझी परिस्थिती मी बदलू शकत नाही रे. अरे मी आता हतबल झालोय मी.
आशिष, तू चुकतोयस रे. आयुष्यात ना असं कधी वाईट विचार करू नको. ह्या बघ आशिष, अग्नी आहे ना सोन्याची परीक्षा घेते आणि कठीण काळ माणसाची परीक्षा घेते. अरे वाईट दिवस बघल्याशिवाय कुठली स्वप्न पूर्ण होत नाही रे. परत नव्याने उभं राहायला शिक आणि बोटी जायची तयारी कर.
होय दादा, तू बरोबर बोलतोयस. मी परत बोटीवर जाईन आणि नवीन आयुष्याला सुरुवात करीन आणि खडतर प्रवासाला सामोरे जाण्याची नक्कीच जिद्द ठेवीन आणि यशस्वी सुद्धा होईन. मी तुला शब्द देतो दादा, मी नक्की जाईन आता बोटीवर. हॅलो, हा दादा, आशिष बोलताय आहे. मी बोटीवर येत आहे. मी आत्ताच्या आत्ता बॅग भरता आणि बोटीवर या निघताय. मी उद्या सकाळपर्यंत बोटीवर पोहोचता. हा चालेल दादा, हा निघता निघ हा चालेल.
पाहिलं मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही मिळवायचं असेल, तुमचं ध्येय साध्य करायचं असेल तर ते पूर्ण करण्याची जिद्द मनात ठेवा. मग पहा ध्येय मिळवण्यासाठी वेग कसा दुप्पट होतो. कारण जिद्द शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची प्रेरणा देते. माझी जिद्द हीच माझी ताकद आहे. आता संकटांना का घाबरायचं? आता फक्त एवढंच मनात ठेवायचं, संकटाशी नेहमी लढायचं. आयुष्यात कधी हार मानू नका.
हट्टी आणि जिद्दी बना. इतिहासात अशी कितीतरी उदाहरणं आहेत जी लोक आपल्या हट्टी आणि जिद्दीपणामुळे हरता हरता जिंकले. बोला जय खारवी.
पाऊस सुरू झाला आणि सुट्टी लागली. कोळी राजाला सुखाची विश्रांती मिळाली. ते दिवस कोळी लोकांचे आनंदात गेले आणि पुन्हा आता परतीचे दिवस सुरू झाले. चार महिने अगदी मौज मजेत गेले. कुठे क्रिकेट रंगले तर कुठे सोहळे झाले. पोटाच्या घासासाठी पुन्हा आता जावे लागले आणि पुन्हा आता परतीचे दिवस सुरू झाले. मित्रांच्या त्या चौकटीतले क्षण रंगात सारे रंगले. आठ महिन्यांचा थकवे सारे हवेत उडाले. कुटुंबातील भाग बनून पुन्हा हात कामाला लागले आणि पुन्हा आता परतीचे दिवस सुरू झाले. हातावरचे पोट सावरत आता पुन्हा जायचे. दर्या राजासोबत आता रोज खेळत बसायचे. कुटुंबातून जाताना डोळे अलगद पाणावले आणि पुन्हा आता परतीचे दिवस सुरू झाले. पुन्हा एकदा परतीचे दिवस सुरू झाले.